अंजलीलाही बरं नव्हतं आणि त्याची देखील तब्येत ठीक नव्हती. पण आनंद स्वस्थ बसणार थोडीच होता. त्याने फ्रेड विरुद्ध जे करण्याचा निश्चय केला होता तो ते करूनच राहणार होता. त्याचं घरी राहण्यामागचं कारण हेच होतं. जातीने लक्ष घालून तो याकडे लक्ष देत होता की फ्रेडच्या कंपनीला भारतात परत कुठल्याही कंपनीसोबत बिझनेस करता येणार नाही. संध्याकाळी शिवानी घरी आली की ती आणि आनंद खाली गार्डनमध्ये एक फेरफटका मारायला जायचे आणि तिथे मग शिवानी कंपनीत घडलेल्या सगळ्या घडामोडी सांगायची. आजही ते खाली गार्डनमध्ये आले होते. तिथेच ते एका बाकावर बसतात. शिवानी, तुम्ही आहात म्हणून मला खरंच कंपनीची काहीच काळजी राहिलेली नाहीये. मला विश्वास आहे तुम्ही कंपनीसाठी तेच निर्णय घ्याल जे मी घेईन. शिवानी फक्त स्मितहास्य करते त्याला बघत. शिवानीचे वाऱ्यावर उडणारे केस आणि तिचं ते वारंवार त्या केसांना सावरून कानामागे करणं हे बघत बसणं आनंदचा आवडता छंद झाला होता आता. शिवानी आता आनंदला जास्त ओळखू लागली होती. आधी त्याच्याशी बोलताना तिला वेगळीच औपचारिकता वाटायची. ती आता कुठेतरी गळून पडली होती. दोघंही एकमेकांना चांगलं समजू शकत होते आणि त्यांची मैत्री आता चांगलीच खुलू लागली होती. उद्या तुम्ही येणार आहात ना ऑफिसला, की अजून सुट्टी हवी आहे तुम्हाला? हो हो, येणार ना, अर्थातच येणार आहे मी ऑफिसला. तुम्ही काय समजलात, मला बहाणा मिळालाय का सुट्टीचा? शिवानी त्याला मग काय असं बघते. मी घरी राहून जे काम केलंय ना ते उद्या कळेलच तुम्हाला ऑफिसमध्ये. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये. सर, तुम्हाला भेटायला कोणी ड्रेक आलेत, खूप महत्वाचं बोलायचंय म्हणतात. आनंदला रिसेप्शनवरून फोन येतो. ठीक आहे, पाठवा त्यांना आत. आनंद हातातल्या पेनचं झाकण लावत स्वतःशीच हसतो. तो शिवानीला आपल्या केबिनमध्ये बोलावून घेतो. ड्रेक आत येतो तसं आनंद त्याला बसायला सांगतो. Yes, tell me Mister Drake, what brings you here? Oh, you know Mister Anand, you put me in a difficult situation. तो आपला घाम पुसत म्हणतो. Actually I got a warning letter from your government. We can't do business in India Mister Anand if charges are proved against us. Yes, Anand म्हणतो. तितक्यात शिवानी तिथे आली. It's true, your company representative misbehaved with her. Anand शिवानीकडे इशारा करून म्हणाला.
See, I have some rules and we respect women. Do you understand? I can't do anything here. Mister Anand, see, I am very sorry for what has happened. We have already terminated Fred. Please don't generalize my company based on his behavior. Sorry, Mr. Drake. When you sent him, you should have made sure, na? You send your best. If Shivani forgives, I will take my case back. Shivani हे काय चाललंय हे न कळल्यामुळे पूर्णपणे गोंधळली होती. आनंद तिच्याकडे बघून तिला सगळं समजावून सांगतो आणि हेही सांगतो की तिने त्याला केस परत घ्यायला सांगितलं तरच तो केस परत घेईल. ड्रेक शिवानीला हे सांगण्याचा बराच प्रयत्न करतो की त्याची कंपनी देखील महिलांचा मान ठेवते आणि त्यांना फ्रेड असं काही वागेल याची अजिबात कल्पना नव्हती, म्हणून त्यांनी त्याला काढूनही टाकलं होतं आपल्या कंपनीतनं. आणि आता या केसमुळे त्यांची कंपनी मार्केटमध्ये तोंडावर पडलीय. भारतातच काय, पण कोणीच त्यांच्यासोबत बिझनेस करू इच्छित नाहीये. शिवानीला या सगळ्याचा खूप मोठा धक्का बसतो. ती ड्रेककडे विचार करण्यासाठी वेळ मागते. उद्या आपलं उत्तर कळवेल असं सांगते आणि निघून जाते. शिवानी मग घरी निघून येते. खूप काही सुरू असतं तिच्या मनात. पूर्ण रस्ता अश्रू वाहत असतात तिच्या डोळ्यातनं. भूतकाळातल्या जखमा आज जणू ताज्या झाल्या होत्या. काही वेळाने रणजितचा तिला फोन येतो. काय ग, काय करतेस? काही नाही, शिवानी काहीतरी उत्तर देते. काही नाही? आनंदला विचारावं लागेल, तुला काही न करण्याचे पैसे देतो की काय तो? रणजित मिश्किलपणे म्हणतो. रणजित, काय झालं, का फोन केलास? अरे आठवण आली मला तुझी म्हणून केला फोन. मला असं वाटलं की तुला बोलायचंय माझ्याशी म्हणून लावला फोन. काय बोल ना मग, काय करतेस, जेवलीस का? काय ग, हो नाही काहीतरी बोल. काय, जाऊ रे, तुला बोलायचं नाहीये वाटतं माझ्याशी, ठेवतो मी फोन. रणजित खोटं खोटं चिडत म्हणाला. अरे तसं नाहीये रे रणजित, सॉरी, पण काय बोलू? शिवानी स्वतःला सावरत म्हणाली. काय ग शिवू, ठीक आहेस ना? कुठे आहेस तू? मला काही ठीक नाही वाटत आहे. मी येऊ का ऑफिसला घ्यायला तुला? मग आपण चौपाटीवर जाऊया मस्तपैकी. किती दिवस झाले आपण गेलो नाही ना. बोल ना, येऊ? मी घरी आहे, शिवानी तुटक्या आवाजात म्हणाली. घरी? आत्ता या वेळेला? काय ग, काय झालं, बरं बिरं नाहीये की काय?
झोपते मी आता जरा, नंतर बोलूया आपण, बाय. असं म्हणत शिवानीने फोन ठेवला सुद्धा. शिवानी काही विचार करत झोपण्याचा प्रयत्न करत असते. डोळ्यांतून फक्त अश्रू ओघळत असतात. विचार करता करता ती झोपी जाते. तिला जाग येते ती रणजीतच्या हाकेने. ती डोळे उघडते तर समोर अंधुकशी रणजीतची छबी दिसते तिला. उठून बसते ती. रणजीत, तू कसा काय रे लवकर आलास? रणजीत तिच्या केसातून हात फिरवत बसला होता. काय ग, काय होतंय? रणजीतने बस तेवढंच बोलायची गरज होती. शिवानी त्याला लहान मुलासारखं बिलगून रडायलाच लागते. बराच वेळ रडत बसते ती. काही वेळाने मग ती लांब होते, स्वतःचे डोळे पुसते आणि त्याला सॉरी म्हणते. काय ग, काय झालंय सांगशील तरी का आता? शिवानी त्याला हुंदके देत झालेला सगळा प्रकार सांगते. रणजीत विचार करत असतो. मग आता काय प्रॉब्लेम आहे आणि तुला वाईट कशाचं वाटतंय पण? रणजीत, शिवानी घाबरत म्हणाली, तुला साहिल आठवतोय का रे? रणजीत तिच्याकडे बघत हो असं म्हणतो. त्याच्या खुनासाठी मला जेव्हा शिक्षा झाली होती ना रणजीत, तेव्हा मला इतकं असं वाटत होतं की कुणी माझं आपलं असावं, ज्याने माझी साथ द्यावी, ज्याने माझ्यावर विश्वास ठेवावा आणि माझ्यासाठी या सगळ्या सगळ्या जगाशी लढावं. पण पण त्यावेळी कोणीच नव्हतं रे माझ्यासोबत रणजीत. माझ्या सख्या आईबाबांनी सुद्धा माझी साथ सोडून दिली होती रे त्यावेळी, समाजाच्या भीतीने. तेव्हा बालीजी आयुष्यात आला रे माझ्या. कदाचित त्या नसत्या तर आज मी पण नसते. रणजीतने तिचे डोळे पुसत तिला म्हटलं, अगं आज या जुन्या आठवणी का काढतेयस? का त्रास करून घेतेस स्वतःला इतका? नाही कळते मला मी आज असं का करते ते. आज माझ्या आयुष्यात माझ्यासाठी एक व्यक्ती सगळ्या जगाशी लढतीये रे, माझ्या सन्मानासाठी, मला मला न्याय मिळावा म्हणून. मी जर आज त्याची साथ सोडली तर नाही, मी दगा नाही करणार आता त्याच्या माझ्यावरच्या विश्वासावर. मला हे सगळं आता काहीच नकोय. खरं तर मी राजीनामाच दिला होता रे. आता जर मी आनंदची साथ दिली ना तर जर्मनीच्या एका नामवंत कंपनीचं दिवाळं निघेल, आणि मी आनंदची साथ नाही दिली ना तर त्यांचा माझ्यावरचा विश्वास उडेल. माझ्यासाठी घेतलेली मेहनत सगळी वाया जाईल ना रे त्यांची.
मला मला खरंच काही कळत नाहीये रे की मी काय निर्णय घ्यावा. शिवानीच्या डोळ्यापुढे भुरळ येऊ लागली. रणजित तिला सांभाळतो. शिवानी, शिवानी, तू काही खाल्लंयस का? चल काहीतरी खाऊन घे आधी, उठ उठ. असं म्हणून रणजित तिला नीट उशीला टेकवून बसवतो. तिला प्यायला पाणी देतो आणि मी आलोच असं सांगतो. काही वेळाने रणजित तिचं ताट लावून घेऊन येतो. तिला एक घास भरवतो. शिवानीच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. वेगळ्याच विचारांमध्ये होती ती. शिवू, शिवू, अगं सगळं ठीक होईल ग. आनंद घरी आला ना की बोलू आपण त्याच्याशी. तशी शिवानी मान हलवते. मग ती त्याला घास भरवते. कसं खातोस रे तू? शिवानी आश्चर्याने बघत असते त्याच्याकडे, कारण तो तोंड बिघडवत असतो. काय ग, किती खारट आहे हे. त्या अश्रू मिळालेत ना त्यात. तसं शिवानी खुदकन हसते. तू हसत खाऊ घालशील तर खाईल. शिवानी त्याच्या हातावर 2-4 चापट्या मारते. काय ते वायफळ प्रयत्न करायचे? कधी लागलाय का तुझा हात मला? रणजित हसत बघत असतो तिला. Thank you Ranjit. Shivani एक मोठा श्वास घेते आणि त्याचा हात हातात घेत म्हणते, काय ग, कशासाठी? तू काही न सांगता आलास ना, मला इतकं रडू दिलंस, समजून घेतलंस म्हणून. पण तू कसा काय घरी आलास लवकर? बरोबर आहे ना, जेव्हा माझे कामावर प्रेम करणारी शिवू घरी लवकर आली आहे असं मला कळलं तेव्हा मला खटकलं, काहीतरी गडबड आहे, म्हणून तसाच निघून आलो बघ तुला बघायला. संध्याकाळी आनंद घरी येतो तसा तो सरळ शिवानीला भेटायला जातो. शिवानीचा नेमका डोळा लागलेला असतो. रणजित त्याला बघून मी आलोय असं इशाऱ्याने सांगतो. रणजित आणि आनंद दोघंही रूफटॉपला जातात. वर गेल्यावर आनंद रणजितला म्हणतो, तुम्ही आज लवकर कसे काय आलात दादा? अरे शिवानीला फोन केला होता दुपारी, थोडी अस्वस्थ वाटली रे म्हणून लवकर आलो. अच्छा, काय झालंय त्यांना? रणजित आनंदला तिच्या मनात चालू असलेली घालमेल सांगतो. तिला कळत नाहीये कोणाच्या बाजूने निर्णय घ्यावा, तिला तुम्हाला दुखवायचं नाहीये. आनंद रणजितला बघून हसतो. त्यात मी का दुखावला जाईल? नाही, तिला भीती वाटते. तुम्ही जेव्हा तिच्या बाजूने उभे आहात अशा वेळेला तिने साथ नाही दिली तर ती तुमच्या विश्वासाला दगा देईल म्हणून. काही पण दादा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी बोलतो त्यांच्याशी. असा कसा विचार केला त्यांनी? एवढंच ओळखलं का त्यांनी मला?
रणजित देखील मग सुटकेचा श्वास घेतो आनंदचं हे बोलणं ऐकून. खरं तर कधी कोणती गोष्ट मनात घर करून बसेल काही सांगता येत नाही ना. <laughs> हो ना, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं म्हणत ते अजून काही गप्पा मारत रूफटॉपवर बसतात. मग ते दोघंही खाली येतात. शिवानी ध्रुवचा अभ्यास घेत होती. आनंद तिला म्हणतो, आपण आता बोलू शकतो का शिवानी? रणजित तिच्या हातातून पुस्तक घेत म्हणतो, मी घेतो त्याचा अभ्यास, जा तू बोलून ये. आणि नजरेने तिला जाण्याचा इशारा करतो. शिवानीने आनंदशी काय बोलायचं याची तयारीच केलेली नव्हती. ती गोंधळून रणजितकडे बघते तर तो फक्त जा असं म्हणत असतो. शिवानी आनंदसोबत खाली गार्डनमध्ये जाते. लिफ्टमधून जाताना शिवानीची धडधड वाढली होती. काय बोलू, कसं बोलू, कशी सुरुवात करू, इतके सगळे प्रश्न तिला पडलेले होते. आनंदला तिची अवस्था चांगलीच कळत होती. तोही नजर चोरून तिची मज्जा बघत होता. गार्डनमध्ये गेल्यावर ते फेरफटका मारतात. दोघंही शांतच असतात. आनंद आपल्या खिशात दोन्ही हात घालून फिरत होता. शिवानी काही बोलेल का याची वाट बघत. शिवानी, तुम्हाला काही बोलायचं नाहीये का आज? शिवानी गोंधळून म्हणत होती. आनंद, म्हणजे मला विचारायचं होतं. आनंद एका बाकावर बसतो. शिवानीलाही बस म्हणतो. दोघंही तिथे बसतात. शिवानी पुढे म्हणते, म्हणजे ना आनंद, तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना त्याची खरंच मला अपेक्षा नव्हती हो. पण मला असं वाटतं की ड्रेकने फ्रेडला शिक्षा दिली आहे ना त्याच्या वागण्याची, मग आपण आता हा विषय जास्त ताणून त्याच्या कंपनीला नुकसान नको करायला. शेवटी त्यांनीही न्याय हा केलाच आहे ना. तुम्हाला काय वाटतं? तिला असं विचार करून बोलताना बघून आनंद स्वतःशीच हसत होता. शिवानीचं बोलणं संपल्यानंतर आनंद गंभीर होऊन समोर बघत बसतो. काहीच बोलत नाही तो. आनंद, तुम्हाला जर वाटत असेल आपण नको त्यांना माफ करायला, तर मी नाही संमती देणार माघार घेण्याची. आनंद तिच्याकडे गंभीर होऊन बघतो आणि म्हणतो, शिवानी, तुम्ही मला किती ओळखता? काय? शिवानी, आपण इतक्या दिवसांपासून एकत्र काम करतोय, बरोबर? तुम्ही मला हा प्रश्न विचारणं मला खरंच कळत नाहीये. अपेक्षित नव्हता मला हा प्रश्न तुमच्याकडून. हे बघा, मी स्वतः अन्याय सहन करत नाही आणि कोणाला सहनही करू देणार नाही.
हो हो, मी पण तेच म्हणते आनंद. तेवढ्यात आनंद तिला हात दाखवून थांबा असं बघतो. तुमच्याकडनं मला ही अपेक्षा बिलकुल नव्हती हा शिवानी. मी ही केस माझा पुरुषार्थ बलवत्तर व्हावा, माझ्या इगोला शांत करावं किंवा माझं नाव व्हावं म्हणून नाही केली आहे ना. तुम्हाला जो राजीनामा देण्याचा निर्णय घ्यावा लागला ना, त्याचं उत्तर म्हणून उचललेलं पाऊल मी हे. प्रत्येक वेळेला माघार स्त्रीनेच घेतली पाहिजे असं काही नाहीये. आणि तुमच्या जागी दुसरी कोणी स्त्री असती ना, तरी मी तिच्या पाठीशी असाच उभा राहिलो असतो. तुम्ही त्या दिवशी अगदी बरोबर होतात म्हणून केस केली. आज तुम्ही जे बोलताय ते देखील बरोबर आहे, मान्य आहे. ड्रेकने जर फ्रेडला शिक्षा केली असेल तर त्याला आणि त्याच्या कंपनीला शिक्षा देऊन उपयोग नाही, खरंय, मान्य आहे. तर मीही तुमच्या निर्णयाशी सहमत आहे. आता आपण केस माघारी घेऊ शकतो आणि ड्रेकही समजून घेईल. आपण जे दाखवून द्यायचंय ते तर दाखवलंच आहे अख्ख्या जगाला. स्त्री शक्ती कधीही कमी नसते. आनंद बराच वेळ बडबड करत होता. आनंद आता जे काही बोलला होता त्यामुळे शिवानीच्या मनावरचं एक मोठं दडपण दूर झालं होतं. ती त्याच्या चेहऱ्यावर पडणाऱ्या मावळत्या सूर्याच्या किरणांना बघत बसली होती. त्या किरणांनी त्याच्या डोळ्यांना वेगवेगळ्या छटा येत होत्या. अलगद वाऱ्यावरती उडती बट सांगते तुला, गुंतले जीव हे आपले की जसे ओढ चंद्राची साधना. साथ दे तू मला, साथ दे तू मला. शिवानी, बराच वेळ आपण एकटंच बोलतोय आणि शिवानीचं लक्षच नाहीये हे बघून आनंद तिला चुटकी वाजवून वास्तवात आणतो. शिवानी भानावर येऊन काय असं बघते. चला जायचं वर? ती मान हलवून हो असं म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी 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 ड्रेक ऑफिसला येऊन थांबला होता. आनंद त्याला बघून आत जातो. शिवानीला आपल्या केबिनमध्ये बोलावतो. मग रिसेप्शनला फोन करून ड्रेकलाही बोलावून घेतो. ड्रेकच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. आज त्याच्या कंपनीचं भवितव्य ठरणार होतं. आनंदला शिवानी बजावते. बघा त्याचा चेहरा, खूप काळजीत वाटतोय तो. उगाच वायफळ बडबड न करता त्याला सरळ सांगून टाका ना की आपण केस परत घेतोय. आनंद ठीक आहे असं बघतो आणि ड्रेकला तसं सांगतो. ते ऐकून ड्रेकच्या चेहऱ्यावर जे हसू उमटतं ते बघण्यासारखं होतं. तो शिवानीचा हात आपल्या हातात घेतो आणि thank you म्हणतो. शिवानी अस्वस्थ होऊन आनंदकडे बघते, तसा आनंद तिचा हात त्याच्या हातातून सोडवतो. ड्रेक आपल्या खिशातून काहीतरी काढतो. आनंद बघतो तर तो एक चेक लिहित होता. No no Drake, please please, we didn't do this for money, okay?
I know Anand, this is first installment of our deal, take this, असं म्हणून त्यानं तो चेक आनंदच्या हातात दिला. We want to do business with you, असं म्हणत तो आनंदशी हात मिळवतो आणि निघून जातो. आनंद शिवानीकडे बघतो आणि ती त्याच्याकडे. दोघांनाही हे अपेक्षित नव्हतं. मग चला घरी सांगा, आज पार्टी करायची आहे, पार्टी. आनंदच्या वाक्यावर शिवानी जोरात हसते आणि काही क्षणांनी आनंदही तिची